नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या महारविवारच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये मंजिरी स्वतः शशिकलाची तिरडी अख्ख्या पंढरपुरात कशी फिरवणार हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता त्या व्यक्तीला खूपच मार लागलेला असतो, कारण त्या व्यक्तीचा ॲक्सिडेंट झालेला असतो ना, त्यामुळे त्या व्यक्तीला घेऊन राया डिफिकल्ट डंकी धावतच हॉस्पिटलला आलेले असतात. आता डिफिकल्ट डंकी पटकन नर्सला बोलवतात, स्ट्रेचर घेऊन येतात, त्या व्यक्तीला आता त्यावरती झोपवलं जातं आणि ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जाण्यात येतं, कारण त्याच्या खूपच डोक्याला मार लागलेला असतो ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा डॉक्टर, काहीही करा पण या व्यक्तीला वाचवा, खूपच मार लागलाय हो. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, पण राया हे सगळं कसं झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, डॉक्टर ॲक्सिडेंट झालाय, हे बघा जे झालं ते माझ्यामुळे झालंय, पण काय बी करून हा माणूस वाचला पाहिजे. आता डॉक्टर लगेच त्याला आतमध्ये घेऊन जातात, त्याच्यावरती विलाज सुरू झालेले असतात. तर तेवढ्यात लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ हे बघ तू टेन्शन घेऊ नको, तू कुस्तीसाठी जा. राया मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागते, ए अरे काय बोलतोय, इथे एक माणूस जीवन मरणाशी खेळतोय आणि तू मला इकडनं जायला सांगतो, तुला पटतं का तरी? अरे कोण कुठनं आलाय तो, त्याचं घर कुठे काय काहीच माहिती नाही आणि त्याच्या जीवावरती बेतलंय, ते पण तुमच्या दोघांमुळे. काय गरज होती त्याच्या डोक्यात वार करायची? अरे का मध्ये पडला तुम्ही आमच्या दोघांमध्ये? तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ अरे तो व्यक्ती तुला किती मारत होता, उगाच त्याने तुला काही केलं असतं तर, म्हणून मारलं मी, आणि मी फक्त साधी काठी मारली रे, ती गाडी अचानक आली, त्याला मी तरी काय करू, आता मला काय माहिती होतं त्याच्या जीवावरती बेतणार आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघ डिफिकल्ट डंकी, तुम्ही ना असे घोळ घालून ठेवता, त्यामुळे ना हे असं काहीतरी घडून बसतं. आता त्या व्यक्तीला जर काही झालं तर, अरे तो जीवन मरणाशी खेळतोय. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, पण रायाभाऊ तुला कुस्ती. राया मात्र डिफिकल्ट ती ओरडतो आणि म्हणू लागतो, गप्प बाईस, पुन्हा त्या कुस्तीचं नाव काढायचं नाही सांगून ठेवतो. असे म्हणत आता राया तिथेच बाकड्यावरती बसलेला असतो. तर इकडे शशिकला नानांना म्हणत असते, इज्जतीत बोलायचं, माझ्याशी इज्जतीत बोलायचं, मी तुझी इज्जत करते ना म्हाताऱ्या, मग नीट नीट बोलायचं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतं, दे तू मला शिकवतेस? तेव्हा शशिकला म्हणू लागते, शिकवणार आणि तुझा आवाज बंद करणार, त्यामुळे माझ्याशी नीट बोलायचं सांगून ठेवते. तेव्हा नाना म्हणू लागतात, हो तू माझा आवाज बंद करणार, अरे बापरे, कर दाखव करून आवाज बंद. हे जे काही तिरडी वगैरे घेऊन आले ना शशिकला, हे लगेच उचलायचं आणि इकडनं निघायचं सांगून ठेवतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, म्हाताऱ्या अजूनही सांगत्या नीट बोल, नाहीतर या तिरडीवरती पहिला नंबर तुझा लावेल, कारण ना आता मंजिरी येणार आहे तुला वाचवायला ना तुझा तो राया. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, येणार राया, येणार म्हणजे येणार आणि जिंकून येणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो येणार राया, येईल की येणार, पण चार जणांच्या खांद्यावर येणार, असे आता ठणकावून शशिकला नानांना सांगत असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये नर्स बाहेर येतात तेव्हा लगेच आता नर्स रायाला विचारू लागतात, राया अरे त्या व्यक्तीचं नाव काय, पटकन सांग, त्या व्यक्तीचं ॲडमिशन होणं खूप गरजेचं आहे. अरे तसे त्याच्यावरती उपचार सुरू होणार नाही, लवकरात लवकर सांग, कंडिशन खूप क्रिटिकल आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मला त्याचं नाव माहिती नाही आहे, तो कोण आहे, कुठनं आला हे काहीच माहिती नाही. तेव्हा नर्स म्हणू लागतात, पण राया अरे असं कसं जमेल, नाव तर लिहावंच लागणार ना, यावरती तसं उपचार सुरूच होणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, नर्स अहो मी काय करू, हे सगळं ना माझ्यामुळे झाले, तुम्ही एक काम करा, तुम्ही त्यावर राया असं नाव लिहा. हे बघा आता इलाज होणं महत्त्वाचं आहे की नाही, त्याचं नाव काय आपण कुठे शोधत बसणार आहोत, विलाज करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुम्ही माझं नाव लिहून टाका. तेव्हा नर्स म्हणू लागतात, अरे राया पण असं कसं तुझं नाव टाकायचं, अरे तो माणूस खूपच डेंजर हालत आहे त्याची. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा नर्स मी सांगितलं ना, तुम्ही वेळ व्हायला घालू नका, माझं नाव लिहा आणि विलाज सुरू करा. आता लगेच रायाचं नाव त्या पेपरवरती लिहिलं जातं, जणू काही रायाच ॲडमिट झाला आहे आणि त्याचीच कंडिशन खराब आहे असंच आता सगळ्यांना वाटू लागतं. तर आता रायाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. तेव्हा आता तो तिथे बाकड्यावरती बसतो आणि डोक्याला हात लावून विचार करत असतो, काय होऊन बसलं माझ्यामुळे, असं कसं एखाद्याच्या जीवावरती बेतू शकतो, कोण होता बिचारा, कुठनं आला काहीच माहिती नाही. तेवढ्यात डिपिकल आणि डंकी रायाजवळ येतात आणि लागतात, राया भाऊ अरे तू नको टेन्शन घेऊ, हे बघ आपण आता त्याला हॉस्पिटल आणलं की नाही, मग जे होणार असतं ना ते होतच असतं राया भाऊ, आता मागच्या झालेल्या गोष्टीचा विचार करून काही बी उपयोग नाही. हे बघ आता त्या व्यक्तीला लागलं, अचानक गाडी आली, जे घडायचं होतं ते घडलं, आता बघ त्याच्यावरती उपचारही सुरू झाले, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा रायाम लागतो, अरे पण डिफिकल्ट डंकी कोण होता, कुठनं आला होता बिचारा खरंच माहिती नाही रे, त्याला वाटलं ते पोलीस खरंच आहे म्हणून तो माझ्याशी त्यांच्याविरुद्ध भांडत होता, त्याला काय माहिती ते पोलीस खोटारडे होते म्हणून, बिचारा मला ना खरंच खूप टेन्शन आलं रे त्याचं. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ हे बघ तुला टेन्शन आलं हे मान्य, पण मी इकडे मी आणि डिफिकल्ट आहे ना, असे आता डंकी रायाला म्हणू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे? तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ तुला माझ्यावरती ओरडायचं रागवायचं काय करायचं आहे ना ते कर, पण तुला कुस्तीला जावं लागेल. तेव्हा राया म्हणू लागतो, सांगितलं ना मी कुस्तीला जाणार नाही, इकडेच थांबणार आहे. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, असं काय करतोय रायभाऊ, अरे तू जर कुस्तीला गेला नाही तर लोक काय म्हणतील माहिती आहे, पंढरपुराचा पैलवान पळून गेला, अख्ख्या पंढरपुराचं नाव बदनाम होईल, एवढं लक्षात ठेव रायभाऊ. आता राया मात्र डिफिकलच्या बोलण्याचा विचार करू लागतो, अरे बापरे डिफिकल खरं बोलतोय. तेव्हा लगेच आता डिफिकल लागतो, रायभाऊ अरे लोकांचा उगाच काहीतरी गैरसमज होईल, हे बघ तू लोकांना शब्द दिलाय आणि लोकांनी तुझ्यावरती विश्वासाने ही जबाबदारी सोपवली, त्यामुळे तू जर नाही गेला तर शब्द मोडला जाईल ना रायभाऊ. तेव्हा रायम लागतो, डिफिकल्ट डंकी तुमच्या दोघांचं म्हणणं बरोबर आहे, मला जावं लागेल, पण तुम्ही दोघे इकडे याची काळजी घ्याल ना. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ तू टेन्शन घेऊ नको, तू जा, आम्ही नक्की काळजी घेऊ, असे म्हणून राया तर स्पर्धेसाठी निघालेला असतो. तर इकडे नाना शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला येणार तू म्हणतेस ना तसा राया येणार आणि मग मी तुझ्याकडे बघतो काय करायचं ते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो काय करणार तुम्ही? तेव्हा नाना म्हणू लागतात, जर राया परत आला ना तर याच तिरडीवरती पंढरपुरात सगळीकडे फिरवीन तुला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ठीक आहे चालेल हा म्हाताऱ्या, जर राया पुन्हा परत आला ना तर मला या तिरडीवरती झोपून मनसोक्त तुम्हाला जेवढं पंढरपुरात फिरवायचं आहे ना तेवढं तुम्ही फिरवू शकता, चालेल. पण तो राया जर आला नाही ना तर ही शशिकला काय करेन बघाच तुम्ही, असे म्हणत आता शशिकला मात्र खूप भडकलेली असते. तर इकडे आता मंदिरात मंजिरी देवाला म्हणत असते, देवा हे बघ पांडुरंगा, माझ्या मनात जी काही भीती आहे ना ती खरी होता कामा नये, नाहीतर खूप अवघड होऊन जाईल. माझ्या मनातली भीती जर खरी झाली तर नाही नाही नाही, हे शक्यच नाही आहे. हे बघ राया तुझा खूप मोठा भक्त आहे, त्यामुळे तुला रायाच्या मदतीला धावून यावंच लागेल. आजपर्यंत मी आणि रायाने तुझी खूप सेवा केली रे, त्यामुळे तुला रायाच्या मदतीला यावंच लागेल रे, त्याच्या पाठीशी उभं राहावंच लागेल. हे बघ मी रायाला खूप वेळा अडवण्याचा प्रयत्न केला पण तो नाही थांबला. खरं तर तो या कुस्तीत माझ्यामुळेच गेलाय, माझ्यावरचा राग काढण्यासाठी त्या कुस्तीत गेलाय. मी काय करू, हे सगळं माझ्यामुळेच घडतंय. पांडुरंगा आता तूच काहीतरी सांग ना. त्याच वेळेस अचानक आता पांडुरंगाची जी घंटा असते ना ती धपकन खाली पडते. आता मात्र मंजिरी घाबरते. त्या क्षणाला तिला गुरुजींचंही बोलणं आठवतं, डाव्या बाजूने फूल पडलं हे हा म्हणजे खूप मोठा अनर्थ घडणार आहे, हा संकेत असतो देवाचा. आणि आता पुन्हा डाव्या बाजूने घंटा पडलेली असते म्हणजे विठुरायाने पुन्हा एक अनर्थ घडण्याचा संकेत दिलेला असतो. आता मात्र मंजिरी घाबरते आणि म्हणू लागते, देवा अरे हा काय संकेत आहे, मला काही कळत नाही आहे, पण एवढं मात्र मला कळलंय, मला आता इथे थांबावं नाही लागणार, मला लवकरात लवकर रायाकडे जावंच लागेल. त्याने जरी सांगितलंय मी तिकडे येऊ शकत नाही तरी मला आता रायाकडे जावंच लागणार, कारण मी रायाला काही झालेलं नाही बघू शकत. आणि विठुराया आता तुला आमची साथ द्यायची, आमच्या पाठीशी उभं राहायचं आहे, असे म्हणत आता तडक मंजिरी रायाकडे धावतच निघालेली असते. तर इकडे धावतच मंजिरी आता गावात आलेली असते. आता गावात ओट्यावरती सगळे लोक जमा झालेले असतात, कारण आता त्यांना मोबाईलवरती कुस्ती बघायची असते ना. चिखल गावातली कुस्ती जी मोबाईलवर सगळ्यांना दिसत असते. सगळे लोक आतुरतेने त्या कुस्तीची वाट बघण्यासाठी तयार बसलेले असतात. त्याच वेळेस आता लगेच ते पंचांना फोन करतात आणि म्हणू लागतात, पंच राया पोचला ना, कुस्ती सुरू झाली का? तेव्हा पंच म्हणू लागतात, नाही ना, आता कुस्तीची वेळ झाली पण अजूनही राया पोचला नाही. तेवढ्यात मंजिरी तिकडे आलेली असते. आता मंजिरी ते सगळं फोनवरचं बोलणं ऐकू लागते. त्याच वेळेस गावातील लोक म्हणू लागतात, काय रायाने शब्द दिलाय, तो पोचला कसा नाही, आता काय करायचं? तेवढ्यात पंच म्हणू लागतात, आला आला राया आलाय, आता कुस्ती सुरू होणार. आता मात्र लोक सगळे खुश होतात आणि म्हणू लागतात, पंच तुम्ही फोन चालूच राहू द्या आणि तिकडे काय घडतंय, कुस्ती कशी चालते आम्हाला सगळं सांगा, असे आता गावातील लोक पंचांना म्हणत असतात. तेव्हा पंच म्हणू लागतात, हो हो सगळं सांगतोय, पण रायाला ऑलरेडी आधीच खूप लागलंय, कुठे लागलंय राया तुला एवढं, असे आता पंच बोलत असतात. आता सगळे लोक म्हणू लागतात, काय म्हणजे कुस्ती खेळायच्या आधीच रायाला लागलंय. आता मंजिरी मात्र घाबरते. तेव्हा लगेच पंच म्हणू लागतात, हो पण राया कुस्तीत उतरलाय, कुस्ती सुरू झाली, पण चिखलवाडीचा पैलवान खूप डेंजर आहे. राया उशिरा आल्यामुळे तो जरा जास्तच रागावलाय. तो सगळा राग रायावरती काढतोय, धपाधप रायाला मारतोय, खाली पडतोय. आता मात्र लगेच गाववाले म्हणू लागतात, काय राया मार खातोय, हे कसं शक्य आहे? नाही नाही पंच, तुमचा काहीतरी गैरसमज होत असेल, अहो जवळ जाऊन बघा ना, राया आपला खूप डेंजर आहे, तो आपल्या गावासाठी काहीही करू शकतो. तेव्हा पंच म्हणू लागतात, पण चिखलवाडीचा पहिलवान खूपच खूपच म्हणजे भडकलाय, तो कधी रायाला मारेल आणि कधी रायाचा जीव घेईल असं झालंय त्याला. आता मंजिरी मात्र हे सगळं ऐकून खूप घाबरते. आता मात्र लगेच मंजिरी तिकडनं निघते आणि मला लागते, नाही नाही असं कसं होऊ शकतंय, रायाच्या जीवावरती बेतू शकतोय, पंच काय म्हणतायत हे? नाही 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 मला इथे थांबून जमणार नाही, हे सगळं खरं तर माझ्यामुळे घडतंय, मला रायाला थांबवायला जावंच लागेल असे म्हणून धावतच मंजिरी तिकडनं निघालेली असते. तर इकडे हॉस्पिटलमध्ये त्या व्यक्तीवरती आता डॉक्टर विलास सुरू करतात. आता त्या व्यक्तीचं ऑपरेशन सुरू झालेलं असतं, त्याची तब्येत खूपच क्रिटिकल असते, सगळी ऑपरेशनची घाई गडबड चालू असते. त्याच वेळेस आता मंजिरीची एक मैत्रीण तिकडे हॉस्पिटलला गेलेली असते. तेवढ्यात आता ती हॉस्पिटलला पोचताच आता डिपिकल डंकीकडे नर्स धावतच येते आणि लागते, हे बघ डिपिकल डंकी, पटकन या गोळ्या औषधं घेऊन या, हे बघा पेशंट खूपच क्रिटिकल आहे, लवकरात लवकर हे औषध त्याला भेटणं गरजेचं आहे, लवकरात लवकर जा. डिपिकल आणि डंकी तो कागद घेऊन औषध आणण्यासाठी निघालेले असतात. आता मंजिरीची मैत्रीण मात्र आता घाबरून जाते, डिपिकल डंकी एवढे का घाबरलेत आणि असे धावतच का गेलेत, नेमकं कोण आहे आतमध्ये, कुणाला काय झाले, असे असंख्य प्रश्न तिच्या मनात येतात. तेव्हा लगेच आता ती नर्सकडे येते आणि म्हणू लागते, नर्स काय झालंय? तेव्हा नर्स म्हणू लागतात, हे बघा ऑपरेशन थिएटरमध्ये एक क्रिटिकल पेशंट आहे आणि लवकरात लवकर त्याच्यावरती विलाज होणं खूप गरजेचं आहे, नाहीतर तो पेशंट शंभर टक्के दगावणार, त्याच्या जीवावरती बेतणार असं सगळं झालंय. आता मात्र लगेच त्याच वेळेस तिकडनं एक बाई येते आणि त्या नर्सला धडकते. तिच्या हातात जे पेपर असतात ना ते खाली पडतात. तेवढ्यात मंजिरीची मैत्रीण ते पेपर उचलते आणि बघते तर त्यावरती रायाचं नाव असतं, म्हणजे जो पेशंट आतमध्ये क्रिटिकल अवस्थेत आहे तो राया आहे हे आता तिच्या लक्षात येतं. त्याच वेळेस आता पटकन ती बाजूला येते आणि मला लागते, म्हणजे डिफिकल्ट डंकी रायासाठी औषध आणायला गेलेत, म्हणजे रायाची तब्येत खूपच क्रिटिकल आहे, मला हे मंजिरीला कळवावं लागेल असे म्हणून आता ती मैत्रीण लगेच मंजिरीला फोन लावते. तर इकडे मंजिरी आता धावतच निघालेली असते, आपला फोन वाजतोय म्हणून मंजिरी थांबते आणि पटकन उचलते आणि हॅलो म्हणू लागते. त्याच वेळेस तिची मैत्रीण म्हणू लागते, मंजिरी अगं कुठे आहेस तू, अगं लवकरात लवकर इकडे तुला हॉस्पिटलला यावं लागेल, अगं रायाची तब्येत खूप बिघडली, त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं आहे आणि त्याची परिस्थिती इतकी डेंजर आहे, त्याच्या जीवाला कधीही काही होऊ शकतं असं नर्स म्हणताय. आता मात्र मंजिरी घाबरते आणि लागते, काय हे कसं शक्य आहे, नाही नाही असं होऊ शकत नाही. तेव्हा तिची मैत्रीण म्हणू लागते, मंजिरी अगं मी हॉस्पिटलमध्ये मी स्वतः बघितलंय, रायाची तब्येत खूप क्रिटिकल आहे, त्यामुळे प्लीज तू लवकरात लवकर ये, मी इकडेच आहे. आता मंजिरी लगेच फोन बंद करते आणि म्हणू लागते, नाही नाही हे शक्य नाही, मी रायाला काहीच होऊ देणार नाही असे म्हणत तडकच मंजिरी हॉस्पिटलला निघालेली असते. तर इकडे आता राया आता चिखल गावातली कुस्ती जिंकून आलेला असतो. आता मानापानाने हार घालून सगळे लोक आता गावातले रायाला उचलून आता त्याची मिरवणूक काढतच आलेले असतात. रायाला बक्षीसही भेटलेलं असतं. सगळे पंढरपुराचे गावकरी खूप खुश असतात. आता मात्र लगेच गावातले लोक म्हणू लागतात, आज फक्त रायाने आपल्या पंढरपुराची मान उंचावली बरं का. सात वर्षाची परंपरा होती त्या चिखलवाडीची, कोणाला जिंकू देत नव्हते, पण आज रायाने आपल्या पंढरपुराला हा मान मिळवून दिलाय. तेव्हा लगेच आता सगळे लोक रायाचं कौतुक करू लागतात. त्याच वेळेस पंच म्हणू लागतात, हो आज आपल्याला ही शान मान जे काही मिळाले ना ते फक्त रायामुळे, कारण आपला हा बंदा रुपया इतका लढला ना, त्या पैलवानाशी नडलाय, म्हणून तर आज आपल्याला हा आनंदाचा दिवस बघायला मिळालाय. खरंच राया, तू आज अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली. तो पैलवान इतका भडकलेला होता, तुला मार मार मारत होता, पण तरीही तू हार मानली नाही. तू शेवटपर्यंत लढत राहिला आणि शेवटी त्या पैलवानाला धूळ चाकलीस तू. तेव्हा लगेच आता गाववाले म्हणू लागतात, हो आपला राय एक नंबर आहे, खरंच एक नंबर काम केलंय, आज त्याने ही कुस्ती जिंकून आपल्या पंढरपुराचं नाव रोशन केलंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा गावकऱ्यांनो, हा मान खरं तर माझा नाहीच आहे, हा तुम्हा सगळ्यांचा मान आहे. तेव्हा गावकरी म्हणू लागतात, राया अरे काय बोलतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, हो कारण तुम्ही माझ्यावरती हा जो काही विश्वास ठेवलाय ना, या पंढरपुराचं माझ्यावरती हे जे काही प्रेम आहे ना, त्यांचा मान आहे हा. खरंच या पंढरपुरातल्या प्रत्येक व्यक्तीने या रायावरती खूप प्रेम केलंय, खूप विश्वास ठेवलाय. आजपर्यंत माझ्यासाठी माझं कोणीच नव्हतं, पण हे पंढरपूर गाव माझं अख्खं घर बनलं, माझं कुटुंब बनलं आणि त्यांनीच तर मला लहानाचं मोठं केलं. म्हणून हा सगळा मान या पंढरपुराच्या गावातील लोकांचा आहे. आता मात्र लगेच गावातील लोक म्हणू लागतात, रायाभाऊ हा सगळा तुझा मोठेपणा आहे, पण हे सगळं तू स्वतः केलंय, त्यामुळे हा मान तर तुझाच असणार आहे. त्याच वेळेस आता राया मनाशीच म्हणू लागतो, मी तर इकडे जिंकलोय खरं, पण त्या व्यक्तीचं काय? तो व्यक्ती तर तिकडे मृत्यूशी झुंज देतोय. आता राया पटकन लगेच आता सरपंचाचा नमस्कार करतो, आशीर्वाद घेतो. त्याच वेळेस डिफिकलचा फोन येतो. रायाभाऊ आता त्या गर्दीतनं बाजूला होतो आणि म्हणू लागतो, डिफिकल अरे बोल की, तो व्यक्ती कसा आहे, बरा आहे ना, त्याची तब्येत कशी आहे? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे नाही ना, त्याची तब्येत खूप क्रिटिकल आहे, कधी त्याच्या जीवाशी काय होईल ना सांगताच येत नाही, त्याला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात गेलं आहे, पण डॉक्टरांनी एक औषध आणायला सांगितलं आहे, पण ते औषधच मिळत नाही आहे रायाभाऊ. तेव्हा राया म्हणू लागतो, डिफिकल काळजी करू नको, आपल्याबरोबर पांडुरंगाची साथ आहे, नक्की औषध मिळेल, मी तिकडे पोहोचतोच आहे. असे म्हणून राया फोन ठेवतो आणि तडक तिकडं हॉस्पिटलमध्ये निघालेला असतो. तर धावतच मंजिरी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. आता मंजिरी आतमध्ये जाणार तेच नर्स तिला थांबवतात आणि लागतात, मंजिरी अगं कुठे चाललीस तू, आतमध्ये ऑपरेशन चालू आहे, हे पेशंटची तब्येत खूप क्रिटिकल आहे, तू आतमध्ये नाही जाऊ शकत. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं नका करू, मला भेटायचं आहे त्याला एकदा, मला बोलायचं आहे त्याच्याशी. तेव्हा नर्स म्हणू लागतात, नाही या मंजिरी, तुला आतमध्ये जाता येणार नाही, तू इथेच थांब. असे म्हणून नर्स तिकडनं निघून जातात. त्याच वेळेस मंजिरीची मैत्रीण येते आणि म्हणू लागते, मंजिरी अगं तू शांत हो, रडू नको. तेव्हा मंजिरी तिथेच खाली बसते आणि म्हणू लागते, काय करू मी, कसं बोलू आता रायाशी, माझ्या मनात जे काय होतं ते मला रायाला सांगायचं होतं, मी कितीदा त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, नको जाऊ या कुस्तीत.
पण तरीही रायाने माझं ऐकलं नाही. तो मुद्दामहून माझ्यावरचा राग काढण्यासाठी या कुस्तीत गेला. पण खरं तर रायाने माझ्यावरती राग धरला, त्यामुळे माझ्या मनातलं त्याला सांगताच आलं नाही. माझ्या मनातलं त्याला सगळं काही सांगायचं होतं. मी काय करू आता रायाला जर काही झालं तर? तेवढ्यात राया तिकडे आलेला असतो. मंजिरीच्या मैत्रिणीचं लक्ष रायाकडे जातं. त्याच वेळेस राया लगेच तोंडावरती बोट ठेवतो आणि तिला शांत बस असं सांगतो. तेवढ्यात दीपिकाला आणि डंकी आलेले असतात. मंजिरी रडत असते आणि म्हणत असते, माझ्या मनातलं मला सगळं काही रायाभाऊला सांगायचं होतं. तो माझ्यासाठी काय हे तुला खरंच माहिती नाही. माझं रायावरती खूप प्रेम आहे असे आता मंजिरी त्या मैत्रिणीला म्हणत असते. तेवढ्यात राया मनाशीच म्हणू लागतो, मिस फायर, अगं तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे ना हे मला चांगलंच माहिती, पण तरीही तू ओठाने बोलायला तयारच नाही आहे मिस फायर. पण तू कधी कबूल करणार आहे, कधी मानणार आहे की खरंच तुझाही माझ्यावरती जीव जोडला आहे मिस फायर. आणि जसा हा राया तुझ्याशिवाय अधुरा आहे ना, तशीच मिस फायर तूही माझ्याशिवाय अधुरी. हे कधी बोलणार आहे मिस फायर तू? असे राया आता मनाशीच म्हणू लागतो. त्याच वेळेस आता ती मैत्रीण रायाकडे बघू लागते. तेव्हा मंजिरी पाठीमागे वळून बघते तर पाठीमागे राया असतो. आता रायाला बघताच मंजिरी पटकन उठते आणि घट्ट अशी रायाला मिठी मारते आणि रडू लागते. रायाही आता मिस फायरच्या डोक्यावरती हात ठेवून तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आता दोघांनी एकमेकांना घट्ट अशी मिठी मारलेली असते. आता मंजिरीचं रायावरती किती प्रेम असतं हे रायाला मात्र सगळं काही समजलेलं असतं. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, शशिकलाने आता ही नाना आणि जीजीच्या घरी जी काही तिरडी वगैरे आणून ठेवलेली असते ना, हे घरी येऊन बघताच मंजिरी मात्र खूपच भडकते. कारण नानांना या तिरडीवरती झोपवण्याचं शशिकलाचं स्वप्न असतं ना. पण आता बास, आता जसा नानांनी तिला शब्द दिलाय ना तसं आता राया जिंकून आलाय आणि या शशिकलाची तिरडी काढण्याची वेळ झाली असे म्हणत आता मंजिरी ती तिरडी घेऊन सरळ शशिकलाकडे जाते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी, वेळ लागलाय का? ही तिरडी इकडे कशाला आणली? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू, तिरडी अगदी योग्य जागेवरती आणली, आता तुला या तिरडीवरती झोपवण्याची वेळ आली असे म्हणत आता लगेच मंजिरी शशिकलाच्या अंगावरती कुंकू फेकते. आता मात्र शशिकलाची तिरडी सगळ्या पंढरपुरात मंजिरी आणि राया कसे फिरवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.